नमस्कार मित्रांनो, पूजा's रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी झटकन तयार होणारी recipe बघणार आहोत, ती म्हणजे kadhi pakoda. तर सर्वात अगोदर आपण पकोड्यासाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कप बेसन चाळून घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची, दोन लसणाच्या पाकळ्या आणि पाव चमचा जिरं कुटून घेतलेलं आहे, चिमूटभर हळद, चिमूटभर सोडा, चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. बेसनमध्येच आपण मीठ, हळद, हिंग सर्व काढून घेऊया. यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आपण जी मिरची कुटून घेतलेली ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ असं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, अगदी पातळ करायचं नाहीये. हे बघा, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर पीठ इथे आपला भिजवून झालेला आहे. हे बघा, एवढं घट्टसर मी ठेवून घेतलेलं आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपलं भजीचं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण कढी तयार करून घेऊया. आता कढी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप फ्रेश दही घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून बेसन, हळद, एक टेबलस्पून इतकं मी तूप घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून साखर, चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग घेतलाय, अर्धा इंच आलं किसून घेतलेला आहे, अर्धा टीस्पून जिरं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आठ ते दहा कढीपत्त्याची पानं चिरून घेतलेली आहेत आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व दही काढून घ्यायचं आहे. यामध्येच बेसन, चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा इतकी हळद, अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. दही आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. जर का तुम्हाला दही वापरायचं नसेल तर एक कपच्या ऐवजी तुम्ही दोन कप इतकं ताक ताजं वापरू शकता. आता आपण कढीची फोडणी तयार करून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तूप काढून घेऊया. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं काढून घेऊया.
जिरं छान तडतडलं की त्यामध्ये हिरवी मिरची काढून घ्यायची आहे, कढीपत्त्याची पानं, यावरतीच हिंग काढून घेते. हे बघा, मिनिटभर परतून घेऊया. यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आहे किसून घेतलेलं आलं, साखर आणि आपण जे दही मिक्सरला फिरवून घेतलेलं ते. यामध्ये मी आणखीन थोडं पाणी काढून घेते. हे बघा, मिक्स करून घेऊया. तुम्हाला की कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे कढी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला कढी उकळवायची नाहीये, फक्त उकळ येईपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती कंटिन्यू अशी हलवून घ्यायची आहे. यामध्येच मी लगेचच कोथिंबीर सुद्धा काढून घेते. हे बघा, कंटिन्यू आपण हलवून घेतलेलं आहे. एक ते दोन मिनिटं झालेले आहेत. आता बाजूने तुम्ही बघू शकता अशी उकळ फुटायला सुरुवात होते. तर आपल्याला ही कढी उकळवायची नाहीये, नाहीतर ती फुटू शकते, म्हणून आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे आपली कढी बनवून तयार झालेली आहे. आता आपण पकोडे बनवायला घेऊया. साधारणतः दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण भजी करायला घेऊया. तर इथे मी एक टीस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे, ते यामध्ये काढून घेते. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, पीठ मस्त आपलं फुललेलं आहे. आता लगेचच आपण भजी करायला घेऊया. हे बघा, या प्रकारे आपल्याला आवडतील तसे छोटे मोठे भजी आपल्याला कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच आता आपण हे व्यवस्थित तळून घेऊया. तर इथे आपले भजी मस्तपैकी तळून तयार झालेले आहेत, तर काढून घेऊया. हे बघा, उर्वरित सर्व भजी आपण याच प्रकारे तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपला राजस्थान स्टाईल कढी पकोडा बनवून तयार झालेला आहे. रोज रोज वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी kadhi pakoda हा बेत एकदम उत्तम आहे. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.